नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
21 पासून परत दुसरे टप्प्याचे जनसंवाद यात्रेचे आज खलाटी लक्ष्मीताईचे इथं मंदिरमधून सुरुवात झाला. खलाटीमधलं काही प्रश्न आपले सरपंच साहेब, इथल्या जिल्हा परिषद शाळेचे काही विषय आणि मंदिराचं वर्गीकरण क वर्गातून ब वर्गात वर्गीकरण असो, इथल्या रस्त्याचे काम असो, अनेक सार्वजनिक वैयक्तिक विषयावर या खलाटी इथं या संवाद यात्रेनिमित्त चर्चा करण्यात आला. या ठिकाणी गावचे वडीलधारी सर्व आपले उद्योगपती किरण पवार साहेब, सरपंच साहेब, अनेक सामाजिक तिथले सर्व कार्यकर्ते भेटले. या ठिकाणी कालच एक आपले शुभम म्हणून एक कार्यकर्त्याचे दुःखद निधन झाले असल्यामुळं इथले आपले महिला भगिनी काही कारणानिमित्त इथं आज उपस्थित राहू शकले नाही. त्यांच्यासाठी आपण परत एकदा महिला भगिनींचे सर्वांचे सत्कार परत एकदा 8 दिवसांनी आपण इथं येऊन खलाटी करणार आहे. आता इथून पुढं जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बाज, बेळुंकी असं या डफळापूर गटातील दौऱ्याला सुरुवात होते.
ठिकाणी माननीय रवी पाटील साहेब यांचा दुसरा टप्पा आज आपल्या लक्ष्मी देवी खलाटी इथून सुरुवात होते. तर साहेबांना ज्या आमच्या गावच्या अडचणी आहेत त्या सांगितलेल्या आहेत. एक लक्ष्मी मंदिराचं क वर्गातून ब वर्गात वर्गीकरण व्हावं, एक रस्त्याचे थोडे समस्या आहेत ते कामं पण मार्गी लागावे. दुसरा विषय आहे शाळेचा. जिल्हा परिषद शाळा पटसंख्या चांगली आहे आमची, पण खोल्यांची जरा कमतरता आहे, तर ते पण करून देतो बोलले. आणि त्यांचं काम एक असं आहे की सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांचा किंवा गोरगरिबांचा नेता कसा असावा हे एक उत्तम उदाहरण आहे. त्यांना आम्ही गावच्या वतीनं जे पुढील भविष्यात त्यांच्यासाठी जे योगदान देता येईल तेवढं आमच्या परीने देऊ आणि त्यांना पुढील कामं शुभेच्छा देतो. धन्यवाद.